रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाली आगरी समाज सभागृहासाठी भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्याकडून 5 लाखाचा धनादेश सुपूर्द. खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते धनादेश केला सुपूर्द. आगरी समाज बांधवांनी मानले देसाईंचे आभार. आगरी समाजाच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी पुढाकार घेत पालीच्या आगरी समाज सभागृहासाठी तब्बल 5 लाखाचा धनादेश सुपूर्द केला. प्रकाशभाऊ देसाई यांनी आगरी समाजाला दिलेला शब्द पाळत दहीहंडी महोत्सवाचे औचित्य साधून आगरी समाजाला राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई, भाजप नेत्या सौ गीताताई पालरेचा, सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आगरी समाज अध्यक्ष ललित ठोंबरे, महिला कमिटी अध्यक्ष सौ रंजनाताई मढवी व पदाधिकारी, समाज बांधव यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द केला. प्रकाशभाऊ देसाई हे नेहमीच सर्व जाती, धर्म, समाज समूह यांच्यासाठी उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी योगदान देत आहेत. आगरी समाजाची दिवसेंदिवस सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, उद्योग आदी सर्वच क्षेत्रात प्रगती साधली जावी यासाठी यापुढेही आवश्यक ते सहकार्य करणार असल्याची ग्वाही देसाई यांनी या प्रसंगी दिली. प्रकाशभाऊ देसाई यांनी आगरी समाजाप्रती दाखवलेल्या प्रेम, सद्भावना व आपलेपणाच्या भावनेबद्दल आगरी समाज बांधवात आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Bharatiya Janata पार्टीचा.
नवरात्रीच्या पहिल्या आरतीचा मान त्यांनी मला दिला आणि मी तो अतिशय नम्रपणे.
भारतीय जनता पार्टीचा.